श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत धनुराशीच्या जातकांना सप्टेंबर हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे, या महिन्यात तुम्ही कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य करायचे आहेत, कोणत्या गोष्टीमध्ये तुम्हाला विशेष लाभ प्राप्त आहेत, तुमच्या जीवनामधील सहप्रवासी अर्थात वैवाहिक सौख्य तुम्हाला या महिन्यामध्ये कसे प्राप्त करून देतील, तुमच्या जीवनामध्ये कोणता आनंद प्राप्त करून देतील, या सर्व संदर्भातील इत्थंभूत माहिती आपण आता जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा व्हिडिओ खास राहील तुमच्यासाठी, नक्की तुम्ही तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. तुमची धनुरास आहे, राशीस्वामी तुमचे गुरुदेव आहेत, त्यामुळे ज्ञानाचं भंडार, प्रामाणिकता आणि प्रत्येक गोष्टीला सचोटीने ते कार्य पूर्ण करणं, व्यवहार, दैनंदिन व्यवहार सांभाळणं या सगळ्या गोष्टी तुम्ही अगदी उत्तम प्रकारे करत असता. परंतु तुमच्या आत्मविश्वासाला कोणी ठेस पोहोचवली किंवा तुमच्या स्वाभिमानाला कोणी ठेस पोहोचवली तर तुम्ही ते सहन करू शकत नाही, असा हा तुमचा संवेदनशील असा स्वभाव. लग्नस्थानाची स्थिती पाहता लग्नेश गुरुदेव हे षष्ठातनं गोचर करत आहेत. सहावं घर अशुभ मानलं जातं. सहा, आठ आणि बारा हे तीन घरं त्रिकभाव आहेत, अशुभ भाव आहेत. आणि या ठिकाणी जेव्हा गुरुदेव जातात अर्थात लग्नेश जातात त्यावेळेस तुम्हाला थोडंसं नैराश्य निर्माण करून देतात. सुरुवात अगदी तुम्ही छान करता, परंतु त्या गोष्टीच्या शेवटपर्यंत पोहोचताना तुमच्याकडनं प्रयत्न थोडे हळूहळू कमी व्हायला लागतात. मग तुम्हाला आता या सगळ्यातनं बाहेर पडण्यासाठी काही उपाय मी सुचवणार आहे, ते उपाय तुम्ही नक्की करा. त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला ऊर्जा प्राप्त होऊ शकते. याबरोबरच कुठलेही निगेटिव्ह विचार तुमच्या जास्तीत जास्त डोक्यात येणार नाहीत याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. कारण काय होतं की षष्ठस्थानात जेव्हा गुरुदेव जातात त्यावेळेस शत्रू त्रास, शत्रुपीडा निर्माण करून देतात. उगाचच एखाद्याशी शत्रुत्व निर्माण होणं, एखाद्याविषयी असूया निर्माण होणं किंवा द्वेष निर्माण होणं या काही गोष्टीतनं तुम्हाला जावं लागतं. मग या संपूर्ण महिनाभर कुठली उपासना करायची ते आपण नक्की पाहूयात. धनस्थानाची स्थिती पाहता धनेश शनी महाराज ज्यांचं गोचर तृतीयातनं होत आहे, शनिदेव वक्री आहेत, त्यामुळे तुम्हाला काही ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर नक्कीच तुम्ही विचारपूर्वक करा. ती असताना शनिदेव आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारची फसवणूक तर होणार नाही ना, या सगळ्या गोष्टीची चौकशी करून मगच तुम्ही गुंतवणुकी करायची आहे. तुम्हाला जर मोकळी जागा घ्यायची असेल किंवा एखादा रिसेलचा फ्लॅट, प्लॉट काही घ्यायचं असेल तर तुम्हाला ही सूचना राहील. त्याचबरोबर ज्यांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकी करायची आहे तर अशांसाठी मात्र उत्तम ग्रहस्थिती आहे. तृतीय स्थानाकडे वळूयात. भावंडांचं सौख्य आणि त्याचबरोबर परिश्रम, पराक्रम या सर्व संदर्भात विचार केला की शनी महाराज आहेत आणि तृतीयातनच गोचर करत आहेत, नक्कीच तुम्हाला संधी निर्माण करून देतील. नेमफेमच्या बाबतीमध्ये तुम्हाला हा संपूर्ण महिना उत्तम आहे. नवीन काहीतरी करण्याची जिद्द निर्माण करून देतील, आत्मविश्वास जागृत करून देतील. कारण शनी महाराज इतके निगेटिव्ह नाहीत जितकं त्यांना दाखवलं जातं किंवा एखाद्याच्या एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जातं, परंतु सगळ्यात न्यायप्रिय ग्रह म्हणून किंवा न्याय देणारे ग्रह म्हणून शनी महाराज ओळखले जातात.
तुम्ही केलेलं प्रामाणिक काम आणि कष्ट यावरती शंभर टक्के तुम्हाला देणारं फळ, शुभ फळ म्हणजे शनी महाराज. आणि शनी महाराज जेव्हा तृतीयातनं गोचर करतात ना त्यावेळेस तुम्हाला विशेष परिश्रम घडून आणतात आणि त्या परिश्रमाचं सुंदरसं फळ सुद्धा प्राप्त करून देतात. त्यामुळे हा महिना परिश्रमाच्या बरोबर कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देणारा सुद्धा आहे. त्याबरोबर चतुर्थ स्थानाकडे वळूयात. चौथ्या घरामध्ये राहुदेव आहेत, मीन रास आहे. राहुदेवांचं कार्य म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये संघर्ष निर्माण करून देणं. राहुदेव जेव्हा चतुर्थात येतात त्यावेळेस तुम्हाला हृदयासंदर्भातील आजार किंवा बीपी, शुगर, थायरॉइड सारखे आजार जर तुम्हाला असतील तर त्या आजारांवरती तुम्हाला विशेष लक्ष केंद्रित करणं किंवा त्याचा विचार करणं, चिंतन करणं, सारखं तो मनात आणणं या सगळ्या गोष्टी करायला लावतात. परंतु हा काळ काही थोड्यासाठी नाहीये, कारण अठरा महिने राहुदेव चतुर्थातनं गोचर करत असतात. त्यातले काही महिने गेलेले आहेत, काही महिने अजून शिल्लक आहेत. तुम्हाला तो त्रास सहन करायचा आहे. या सगळ्या गोष्टींमधून तुम्हाला बाहेर पडण्यासाठी, आत्मविश्वास जागृत करून घेण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा एक क्रिस्टल वापरायचा आहे. तो क्रिस्टल कुठला तो समजून घेऊयात. तुम्ही या संपूर्ण महिनाभर टायगर I नावाचा क्रिस्टल जर धारण केला तर तुमचा आत्मविश्वास जागृत होऊ शकतो, प्रसन्नता प्राप्त होऊ शकते, कामातील अडथळे कमी होऊ शकतात आणि प्रत्येक गोष्टीमधला आनंद घेण्याचा जो तुमचा स्वभाव आहे तो तुम्ही नक्कीच छंदिष्टपणा, आनंदी स्वभाव तुम्ही प्राप्त करून घेऊ शकता. त्याचबरोबर आता आपण पंचम स्थानाकडे वळूयात. पंचम स्थानामध्ये पंचम स्थानामध्ये मंगळदेवतेची रास आहे आणि मंगळदेव सप्तमातनं गोचर करत आहेत बुधदेवतेच्या राशीतनं. सप्तमातनं मंगळदेव गोचर करणं अर्थात बुधदेवतेच्या राशीतनं गोचर करणं म्हणजे तुमचं काही जर कायद्यासंदर्भातलं काम किंवा कार्य तुम्ही करत असाल, शिक्षण घेत असाल तर तुमच्यासाठी उत्तम यश प्राप्त करून देणारी ग्रहस्थिती आता आहे. याबरोबरच मंगळ देवतेवरनं आपण ज्ञानाचे कार्य पाहतो, गणित विज्ञान या विषयाचा अभ्यास करतो, तर या दृष्टिकोनातून सुद्धा उत्तम योग आहेत. ज्यांचं I T क्षेत्रामध्ये शिक्षण सुरू आहे किंवा इंजिनिअरिंग सुरू आहे किंवा तुम्ही जर सी एची एक्झाम देत असाल किंवा स्पर्धात्मक परीक्षा देत असाल तर तुमच्यासाठी हा महिना थोडासा अभ्यासावरती विशेष लक्ष केंद्रित करणार आहे. ज्यांचं शिक्षण सायन्स साईडने सुरू आहे त्यांच्यासाठी हा महिना उत्तम आहे. एम एस करणाऱ्या वर्गाला सुद्धा हा महिना उत्तम आहे. त्याचबरोबर संतती योगाच्या संदर्भात विचार केला तर तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे दाम्पत्य जीवन उपभोगणाऱ्या स्त्री पुरुष दोन्ही वर्गाच्या पत्रिका पाहिल्या जातात आणि त्यानुसार संतती योग पाहिला जातो. परंतु पंचमस्थानात राशीपत्रिकेप्रमाणे संततीचं सुख मिळेल का, त्यांच्याकडनं आपण काही अपेक्षा ठेवू शकतो का आणि त्या अपेक्षा ठेवल्या तर त्या पूर्ण होतील का, या सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो. संतती सौख्याच्या दृष्टीने हा महिना तुम्हाला मध्यम आहे. काही अंशी तुम्हाला तुमच्या संततीकडनं शुभ आणि अशुभ असे दोन्ही परिणामकारक वक्तव्य किंवा विचार त्यांचे तुम्हाला जाणून घेता येणार आहेत आणि त्या माध्यमातून तुम्हाला हा महिना संमिश्र सांगितला. त्याचबरोबर या महिन्यामध्ये प्रेम प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा विचार केला तर हा महिना संमिश्र आहे.
तुम्हाला तुमच्या जोडीदाराचं अर्थात तुमच्या प्रियकर किंवा प्रेयसीचं म्हणणं काय आहे किंवा त्यांना काय सांगायचंय, काय मेसेज तुमच्यापर्यंत द्यायचा आहे या गोष्टीचा बारकाईने विचार व्हायला हवा. कारण कुठलाही निर्णय तुमचा किंवा त्यांचा तुमच्यावर लादला जाणार नाही किंवा तुमचा त्यांच्यावर लादला जाणार नाही या गोष्टीची तुम्ही नक्कीच खबरदारी घ्या. म्हणजे तुमच्या प्रणयामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी अडथळे येणार नाही. तुमचं नातं घट्ट करण्यासाठी नक्कीच याची मदत होईल. यासाठी विशेष उपासना पण सांगणार आहे, ती सुद्धा तुम्ही करून पहा. सहावं घर या ठिकाणी हर्षल देव आणि गुरुदेव आहेत, त्यामुळे अचानक एखादा छोटंसं किरकोळ प्रमाणात आजारपण येणं किंवा एखादा शत्रू त्रास किंवा जुनं एखादं शत्रुत्व पुन्हा समोर येऊन उभं राहणं या काही गोष्टीतून तुम्हाला जावं लागणार आहे. म्हणून विशेष काळजी तुम्ही घ्यायची. जोडीदाराचं सौख्य तुम्हाला या महिन्यात संमिश्र पद्धतीने मध्यम स्वरूपात मिळणार आहे. कुठल्याही प्रकारचे वाद उफाळून येणार नाही, त्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. मोठ्या प्रमाणातील हे कुयोग अजिबात नाहीत, परंतु सप्तमातनं मंगळदेव जेव्हा येतात त्यावेळेस क्रोध व्यक्त होतो. तुमच्या जोडीदाराकडनं तुम्हाला एखाद्या विषयावरती क्रोध व्यक्त होऊ शकतो किंवा ते व्यक्त होऊ शकतात एखाद्या गोष्टीवरनं, आणि मग तो तुम्हाला मानसिक तणाव निर्माण करून देणारा तो प्रसंग होऊ शकतो. म्हणून विशेष काळजी घ्यायची आहे. तुमचं नातं दृढ राहील आणि त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचे वाद होणार नाहीत याची तुम्ही काळजी घ्या. याचबरोबर भागीदारीचे व्यवसाय सुरू करायचे आहेत, नक्की करा, त्यामध्ये सुद्धा उत्तम यश आहे. याबरोबरच आपण भाग्यस्थानाकडे वळूयात. भाग्यस्थानामध्ये रविदेवतेची रास आहे. रविदेव रविदेवतेचं गोचर भाग्यातनच होत आहे. हा अत्यंत शुभ संकेत म्हणायला लागेल, कारण बुधदेव सुद्धा अष्टमातनं नवम स्थानामध्ये चार सप्टेंबर नंतर गोचर करण्यास सुरुवात करतील. बुध आदित्य योग नवम स्थानात म्हणजे हा पर्वणीचा काळ म्हणता येईल. या महिन्यामध्ये तुम्हाला नोकरीची संधी प्राप्त होणं, व्यवसायामध्ये सुयश प्राप्त होणं, नवीन काही व्यवसायासाठी तुम्हाला इतर लोकांपर्यंत जोडलं जाणं असे शुभ संकेत आहेत. सहावा गुरु जरी तुम्हाला असला तरी सुद्धा हा बुध आदित्य योग तुमच्यासाठी एखादा शुभ संकेत घेऊन येऊ शकतो आणि त्या माध्यमातून तुमचे लाभाचे शुभ योग सुरू होऊ शकतात. त्यामुळे उत्तम ग्रहस्थिती तुम्हाला या संपूर्ण सप्टेंबर महिन्यामध्ये जाणवत आहे. त्याचबरोबर व्यवसाय करायचे असतील, नवीन सुरू करायचे तर तुम्ही चार सप्टेंबर नंतर करा, तुम्हाला त्यामध्ये सुद्धा सुयश प्राप्त होऊ शकतं. ज्यांचे व्यवसाय पहिले सुरू आहे तर अशा वर्गासाठी सुद्धा हा महिना उत्तमच आहे. या ठिकाणी असणारी दशमस्थानातली कन्या रास आणि बुधदेवतेचं गोचर भाग्यातनं होणं म्हणजे कुठलंही कार्य करताना त्याचं नियोजन करणं, त्या गोष्टीची तयारी करणं, पूर्वतयारी करणं या सगळ्या गोष्टी तुमच्याकडनं सहज होऊ शकतात आणि नियोजनबद्ध केलेलं कार्य आणि त्यातनं मिळालेलं समाधान तुम्ही प्राप्त करून घेऊ शकता. म्हणजेच हा संपूर्ण महिना नियोजनासाठी आणि ते कार्य उत्तमरित्या पूर्ण करून देण्यासाठी उत्तम आहे. लाभस्थानामध्ये असणारी शुक्रदेवतेची रास, शुक्रदेवतेचं गोचर हे राशीपत्रिकेतील दशमातनं होत आहे.
दहाव्या घरातील शुक्रदेव सौंदर्य प्रसाधनासंदर्भातील कुठलेही व्यवसाय असतील, कागद, कापड, स्टेशनरी, गोड पदार्थ, सौंदर्य प्रसाधनं, याचबरोबर द्रव पदार्थ, प्लास्टिक, संगणक क्षेत्र या संदर्भातील कुठलेही व्यावसायिक वर्ग आहेत यांच्यासाठी हा उत्तम कालावधी आहे. कारण शुक्रदेव आता लाभातनं गोचर करतील आणि लाभातनं शुक्रदेव स्वतःच्या राशीतनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला मोठ्या प्रमाणात लाभाची संधी निर्माण करून देतात. मोठ्या उलाढाली तुमच्याकडनं होऊ शकतात, मोठी एखादी खरेदी होऊ शकते, तुमच्या व्यवसायाला योग्य असे मशिनरीचे खरेदी सुद्धा होऊ शकतात. त्यामुळे हा महिना खरेदीसाठी सुद्धा उत्तम आहे. खर्चासाठी हा महिना उत्तमच म्हणता येईल, कारण हा सकारात्मक खर्च होणार आहे, परंतु या महिन्यात मोठे खर्च नक्कीच घडू शकतात. आता आपण उपासनेकडे वळूयात. शिक्षणात उत्तम यश येण्यासाठी राहुदेवांचा दो-, दोष आहे तो कमी होण्यासाठी, त्याचबरोबर गुरुदेवतेचं बळ प्राप्त होण्यासाठी या संपूर्ण महिनाभर दत्त महाराजांची उपासना करायची आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप करायचा आहे. त्याबरोबर सांगितल्याप्रमाणे क्रिस्टल धारण करायचं आहे. या माध्यमातून सुद्धा तुम्हाला उत्तम लाभ प्राप्त होऊ शकतात. तर आज आपण संपूर्ण सप्टेंबर महिना धनुराशीच्या जातकांना कसा राहणार आहे याबाबतची माहिती घेतली. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.